हो नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. माझं नाव ईश्वर मोतीराम ठाकरे, राहणार नेरी बुद्रुक, तालुका जामनेर.
बरं, हे आर पी एस शहात्तरचा तुम्ही केळीवर कसा उपयोग घेतला आहे?
हं. केळूर म्हणजे मी त्याला फर्टिलायझर टँकमधनं सोडलेलं आहे एक लिटर.
बरं, किती क्षेत्र आहे तुमचं हे?
हे क्षेत्र आहे आपलं दीड एकर.
दीड एकरामध्ये अं, एक लिटर.
एक लिटर.
बरं, किती दिवस झाले सोडून?
सोडून त्याला तरी जवळपास पंचवीस दिवस झालेले आहे आता.
बरं, तर तुम्हाला केळीमध्ये काय फरक वाटून राहिला?
फरक म्हणजे त्याच्यामध्ये आता पेंदा सुधारलेला आहे, झाडाची चांगल्या प्रकारे वाढ झालेली आहे आणि क्वालिटी पण चांगलीच चांगली आहे त्याची.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. म्हणजे आज एवढ्या उन्हात तेवढं टेम्परेचरसुद्धा क्वालिटी चांगली आहे, म्हणजे हिरवापणा एकदम कायम आहे,
एवढ्या टेम्परेचरमध्ये सुद्धा. हां. हो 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 आणि पोंगे पण क्लिअर आहे त्याचे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही.
पोंगे पण केलेले आहे. आणि बुंदा?
पेंदा पण चांगल्या प्रकारे झालेला आहे.
बरं बरं. आणि अंतरी कशी वाटून राहिली?
आणि तरी पण व्यवस्थित आहे, जशी पाहिजे होती तशीच आहे, म्हणजे एकदम जवळजवळ नाही, काही नाही.
बरं बरं. हम्म, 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 हम्म. तर हे आर पी एस शहात्तरची तुम्हाला माहिती कोणी दिली?
हे बापूदादा सोनारे त्यांनी दिलेले.
यांनी तुम्हाला दिली.
हो.
बरं, जेव्हा यांनी सांगितलं होतं तेव्हा असा विश्वास होता का की असा हे फायदा आहे?
हम्म. नाही, एक रुपयाची अजिबात विश्वास नव्हता, पण कसं अक्कल खात्री चला बाई एवढं खर्च करून टाकू आपण, ते केले आपण ना, त्याचा म्हणजे आपल्याला हंड्रेड पर्सेंट फायदा झालेला आहे.
विश्वास नव्हता. बरं बरं. हा, म्हणजे आजपर्यंत जो काही तुम्हाला आर पी एस शहात्तरचा फायदा झालेला आहे त्याबद्दल तुम्ही समाधानी आहे.
हम्म. बिलकुल.
तसं सर तुम्ही प्रमाण खूप कमी वापरलं, म्हणजे एका एका हजार खोडाला एक लिटरचं प्रमाण आहे याचं, तुम्ही दीड एकराला फक्त दीड लिटर वापरलेलं आहे, तसं प्रमाण कमी वापरलं तरीसुद्धा तुम्हाला चांगला रिझल्ट भेटलेला आहे.
बरं. हम्म. बरं. हम्म, हम्म. हो हो.
तर आजपर्यंत आलेल्या या रिझल्टबद्दल तुम्ही समाधानी आहे आणि तुमच्यासारखे जे अ, केळी लावतात शेतकरी किंवा अदर पीक घेतात त्या शेतकऱ्यांना तुमचा काय सल्ला राहील?
हो. हम्म. हम्म, हम्म. सल्ला म्हणजे आता जो रिझल्ट मला मिळाला आहे तोच मी त्यांना सांगू शकतो की बा मला याच्यापासून काय फायदा झालेला आहे, हे तुम्ही प्रयोग करा बुवा.
हम्म, हम्म. हम्म. त्यांनीसुद्धा वापरून एकदा तुम्ही जसा प्रयोग केला त्यांनी सुद्धा प्रयोग करायला पाहिजे, है ना?
हां, बस तसा. हो हो.
ठीक आहे भाऊ, धन्यवाद.